सांगलीतील ज्या शिराळा तालुक्यामध्ये नागपंचमीला जिवंत नाग पकडण्याची आणि त्या नागांचं प्रदर्शन करण्याची एकेकाळी परवानगी होती, त्याच शिराळा तालुक्यामध्ये यंदा नागपंचमीच्या पार्श्वभूमीवर शिक्षण आणि धर्मशिक्षणाच्या अनुषंगानं शिराळ्यातील 21 जणांना जिवंत नाग प्रदर्शनास परवानगी देण्यात आली आहे. यामध्ये 21 अर्जदारांना नाग पकडण्यासाठी 27 ते 31 जुलै 2025 या कालावधीमध्ये अटी आणि शर्तींसह परवानगी देण्यात आली आहे. शिराळ्यामध्ये एकेकाळी जिवंत नागांना नागपंचमीला पूजेची परवानगी होती. याच नागपंचमीच्या दिवशी या जिवंत नागांचं प्रदर्शन केलं जात होतं. यामध्ये नागाची हेळसांड होत असे तर काही नाग जखमी तर काही नागांचा मृत्यू होत असल्याचा आरोप देखील वन्यजीव प्रेमींनी केला होता. यानंतर ही प्रथा बंद करण्यात आली होती. यंदा मात्र शिराळा वनक्षेत्रातील 21 ग्रामस्थांनी अभ्यास आणि शिक्षण करण्यासाठी नाग पकडण्यासाठी मंजुरीबाबत परवानगी देखील मागितली होती. त्यानुसार पर्यावरण, वन आणि जलवायू परिवर्तन मंत्रालय, वन्यजीव विभाग नवी दिल्ली यांच्याकडून काही अटी आणि शर्तींच्या अधीन राहून परवानगी देण्यात आली आहे. यामध्ये नागांचा एकही मृत्यू होणार नाही अथवा नाग सुरक्षितपणे मूळ अधिवासामध्ये सोडण्याबाबतच्या सूचना देखील करण्यात आल्या आहेत. ही परवानगी केवळ शैक्षणिक उद्देशासाठी आणि स्थानिक लोकांमध्ये तसेच समाजामध्ये सर्प संवर्धनाविषयी पारंपरिक ज्ञान देण्यासाठी देण्यात आली आहे. यामध्ये कोणतीही व्यावसायिक किंवा मनोरंजनपर स्पर्धा, मिरवणूक, खेळ याला परवानगी देण्यात आली नाही. यामध्ये 21 अर्जदारांव्यतिरिक्त कोणीही नाग पकडल्यास तसेच स्पर्धा, मिरवणूक, खेळ केल्याचं आढळून आल्यास त्यावर वन्यजीव अधिनियम 1972 अनुसार गुन्हा नोंद करण्यात येणार आहे. तसेच अर्जदारांना परवानगी मिळालेली आहे त्यांनी सदरचे नाग पकडताना मुख्य वन्यजीव संरक्षक किंवा त्यांच्याकडून अधिकृतरित्या केलेल्या अधिकाऱ्यामार्फतच आणि वन तसेच वन्यजीव अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये करण्याबाबत बंधन घालण्यात आलंय. या निर्णयाचं शिराळ्याचे आमदार सत्यजित देशमुख यांनी स्वागत करत शिराळकरांच्या आणि जिल्हावासियांच्या मनात आहे तेच घडलंय अशा भावना यावेळी व्यक्त केल्या. तसेच ही परवानगी दिल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भूपेंद्र यादव यांचे आभार देखील मानले आहेत.
नागपंचमीच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकार आणि राज्य सरकारने आदरणीय देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, देशाचे वनमंत्री आणि पर्यावरण मंत्री आदरणीय भूपेंद्र यादव साहेब, तसेच राज्याचे वनमंत्री आदरणीय गणेश नाईक साहेब यांच्या संयुक्तिक प्रयत्नाने आज अनेक वर्षाची आपली असणारी ही लोकशिक्षणासाठी नाग प्रदर्शनाची, त्या लोकशिक्षणाच्या माध्यमातून धार्मिक परंपरा, वसा, वारसा जतन करणे या अनुषंगानं एक अत्यंत क्रांतिकारी निर्णय आज केंद्र सरकारनं घेतलेला आहे. आणि शिक्षणाच्या संज्ञेखाली लोकशिक्षण असणाऱ्या नागांची पूर्ण माहिती देणे, त्याचबरोबर धार्मिक परंपरेची माहिती देणे आणि त्या असणाऱ्या परंपरेबरोबर 32 शिराळकर वासियांची जी एक अत्यंत उत्कट अशा पद्धतीची नागाप्रती असणारी जी श्रद्धा आहे, म्हणजे परिवारातला सदस्य, घरातला भाऊ अशा पद्धतीच्या बांधिलकीतून सातत्यानं नागपूजा करण्याचं जे असणारं त्यांचं जो सालाबादाप्रमाणे हजारो वर्षापर्यंत पासनची जी परंपरा आहे ती परंपरा वेगवेगळ्या पातळीवरती सातत्यानं त्यांनी जोपासत आलेली आहे. ती लोकशिक्षणाच्या माध्यमातून परत एकदा सार्वजनिक पटलावरती येण्याच्या संदर्भातला एक अत्यंत क्रांतिकारी निर्णय केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं संयुक्तिक प्रयत्नातून घेतलेला आहे. मी या निमित्तानं माझ्या वतीनं सर्व असणाऱ्या माझ्या नागभक्तांना, श्रद्धाळूंना, भाविकांना सांगतो की गोरक्षनाथ महाराजांच्या अंबामातेच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या ह्या 32 शिराळा गावामध्ये आपण संयतपणानं एक लोकचळवळ म्हणून लोकशिक्षणाची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची आपली जबाबदारी म्हणून मी अगदी विनंतीपूर्वक आपल्याला सांगतो की आपण आपलं आचरण आणि आपले जे संस्कार आहेत ते अशा पद्धतीनं इथं या निमित्तानं प्रतीत करावे की देशामधले असणारे समस्त सर्व जे भक्त आहेत त्या भक्तांना सुद्धा असं वाटावं की एक वेगळ्या आगळ्या पद्धतीच्या आपुलकीनं हा असणारा सण सोहळा, ही लोकशिक्षणाची चळवळ जी आज सुरू झालेली आहे ती लोकशिक्षणाची आणि धार्मिक शिक्षणाची चळवळ जी आहे ती चांगल्या पद्धतीनं रूप घेऊ लागलेली आहे. आणि त्या अनुषंगानं मी मनापासून परत एकदा सर्व माझ्या असणाऱ्या श्रद्धाळू भाविकांना, माझ्या असणाऱ्या सर्व आप्तस्वकीयांना ह्या निमित्तानं विनंती करतो की आपण एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं उल्हासात, आनंदात, उत्साहात आणि धार्मिक रूढी परंपरेला अधीन राहून हा आपण सोहळा साजरा करावा. आणि ह्या सोहळ्याच्या माध्यमातून आपल्या असणाऱ्या शिराळा गावाला, 32 शिराळाला, शिराळा विधानसभा मतदारसंघाला एक अनन्यसाधारण अशा पद्धतीचं महत्त्व या सणाच्या माध्यमातून जे अनेक वर्षापासून आपलं जे होतं ते परत एकदा पूर्ववैभव आपल्याला प्राप्त करण्यासाठी आपण सगळ्या मंडळींनी आपले सगळ्यांचे संयुक्तिक प्रयत्न करावेत. आणि माझं तर म्हणणं आहे की केंद्र सरकारला मी विनंती करणार आहे, राज्य सरकारला मी विनंती करणार आहे की हा सोहळा हा जागतिक पातळीचा सोहळा जो आहे तो जागतिक पातळीच्या सोहळ्याच्या दर्जाप्रमाणे जर आपण साजरा केला तर मला असं वाटतंय की देशाचं असणारं धार्मिक पर्यटनाचं केंद्र हे शिराळा होईल. आणि धार्मिक पर्यटनाचं जर केंद्र शिराळा झालं तर अंबामातेच्या आणि गोरक्षनाथ महाराजांच्या आशीर्वादानं निश्चितपणे एवढी रेलचेल वाढेल भाविकांची, श्रद्धाळूंची, आपल्या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांची की त्या माध्यमातनं एक अनन्यसाधारण अशा पद्धतीचं वैभव आपल्या ह्या विभागाला, आपल्या ह्या गावाला आणि परिसराला मिळू शकेल. आणि ते वैभव जे आहे ते वैभव आपल्याला मिळवण्यासाठी आपण सगळ्या मंडळींनी संयमानं हा सोहळा जो आहे लोकशिक्षणाचा आणि त्याचबरोबर आपल्या धार्मिक परंपरा जतन करण्याचा आपण साजरा करावा. उद्यासुद्धा आपल्या असणाऱ्या मिरवणुका असतील, सरकारचे जे नियम आहेत त्या नियमाला आपण अधीन राहावं. आणि त्याचबरोबर या असणाऱ्या तुमच्या आजच्या निर्णयाच्या माध्यमातून जे संकेत फॉरेस्ट विभागानं, पोलीस विभागानं, महसूल विभागानं आपल्याला घालून दिलेले आहेत त्या संकेतांचं कृपया आपण तंतोतंत पालन करा. नाथ लीलामृत असेल, करवीर महात्म्य असेल, समर्थ रामदासांच्या असणाऱ्या ज्या काही काव्यपंक्त्या असतील, वेगवेगळ्या असणारे महाराष्ट्र गॅजेटच्या माहित्या असतील, लोकशिक्षणासाठी आपल्या असणाऱ्या नागराजाची सगळी जी माहिती आहे ती सगळी माहिती या निमित्तानं तुम्ही आपल्या असणाऱ्या त्या तुमच्या स्टेजच्या माध्यमातून किंवा तुमच्या असणाऱ्या त्या ठिकाणाच्या माध्यमातून आपण दाखवावी. आणि त्या माध्यमातून आपण केंद्र सरकारच्या असणाऱ्या ह्या भावनेचा आदर करतो, केंद्र सरकारच्या संकेताचा आपण आदर करतो आणि त्याचबरोबर धार्मिक परंपरा जतन करण्यासाठी आपण ही चळवळ जी आहे ती चळवळ पुढे नेऊ पाहतो. अशा पद्धतीचा एक चांगला सकारात्मक संदेश हा देशभर जावा, महाराष्ट्रभर जावा. आणि मी परत एकदा सांगतो, एक जगातलं एक धार्मिक पर्यटन केंद्र म्हणून बत्तीस शिराळा हे नावारूपास आलं तर मला वाटेल की सगळ्यात मोठं आपण विजय त्या दिवशी आपण मिळवू आणि तो विजय निश्चितपणे, तो यश आपण निश्चितपणे मिळवायचं आहे. ही या निमित्तानं माझी भावना इथं या निमित्तानं व्यक्त करतो.